नमस्कार मंडळी, Mayuri Mire या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ. आजची सुरुवात कालच्या राहिलेल्या कामापासनं होत आहे. बाळा झोपलेली होती तेव्हापर्यंत मी आवर सावर वगैरे करून घेतलं. सोफ्याचे कवर लावायचे होते तेही लावून घेतले. मग नंतर बाळा उठली, तिचा चहा नाश्ता झाला, मग ती डस्टिंग वगैरे करायला लागले. आमच्या इथे डस्टिंगचं काम तिचंच आहे. लहान मुलांना कसं जेव्हा ते छोटे असतात ना तेव्हापासून थोडे तरी काम त्यांना द्यावं हलके फुलके, म्हणजे त्यांचं स्वतःचं आवरसावर करणं, डस्टिंग वगैरे करणं, या सवयी वगैरे लावल्या तर कसं त्यांना सवय असते की काही ना काही करत राहायचं. न नाहीतर मग सगळं आपण हाताहातात देतो तर मग त्यांना त्याचीच सवय असते, कुठलंही काम ते स्वतःहून करून घेत नाही. मग आपण बोलतो की बा आमचा मुलगा काही करत नाही, त्यांचे मुलं करतात. मग त्यामुळे हिला थोडीफार सवय लावली आहे की फ्रीमध्ये काही मिळणार नाही, काम करावंच लागेल थोडं तरी. मग इकडे मी काल आणलेलं भाजी भाजीपाला आहे तो लावायला घेतला. तर काल कसं झोपायला मला दोन वाजून गेले, गार्डनमध्ये वगैरे गेलो होतो तर यायला लेट झालं, नऊ वगैरे वाजले होते, नऊ सव्वा नऊ. त्यानंतर स्वयंपाकाची तयारी करायला घेतली तर मग मार्केटमध्ये जायची वेळ झाली, दहा वाजून गेले होते. मग मार्केटमधनं येता येता मला साडे अकरा वाजले. त्यानंतर मी स्वयंपाक वगैरे केला आणि भाजीचं ऑलमोस्ट मी दुसऱ्याच दिवशी लावते, त्या दिवशी लावत नाही. तरी इथे अर्धं भाजीचं मी फ्रीजमध्ये ठेवलं होतं, जसं की कद्दू होतं, पुन्हा आपलं काय म्हणते कठल होतं, फणस फणस होतं आणि सांबार हे आणि टमाटर, ते सगळं मी फ्रीजमध्ये आधीच ठेवून दिलं होतं, म्हणजे असंच काढून ठेवलं होतं, लावलं नव्हतं. मग आता हे दुसऱ्या दिवशी मी सगळं लावायला घेतलं आहे. आणि ऑलमोस्ट मी लेटच जाते बाजारात, कारण की असं थोडं स्वस्तही मिळून जाते आणि काही लोकांचं असं असते की लेट गेलं तर खराब मिळणार, खराब वगैरे काही नसते, आपल्याला जरा शोधावं लागते, चांगलंच मिळते आणि होऊन जाते. मग त्यानंतर ते आवरलं भाजीचं आणि मग मी इकडे पायऱ्या झाडायला घेतल्या. मी हप्त्यातून दोनदा पायऱ्या झाडूनच घेते, कारण की मग ते फार घाण होऊन जाते ना, चपलीची बुटाची वगैरे माती वगैरे येते. मग आंघोळ वगैरे करून माझी देवपूजा झाली. सहसा मी आंघोळ झाल्या झाल्या पहिले पूजा करते, इकडे तिकडे हात न लावता, ते मला पटत नाही इकडे तिकडे हात लावलेलं म्हणून. मग बाळाला भूक लागली होती तर तिला जेवण देऊन दिलं, तर ती आपलं जेवण करते आहे. त्यानंतर मग मी झाडाला पाणी टाकायला गेली होती, ते राहिलं होतं, आज हेअर वॉश वगैरे करायचं होतं तर कामामध्ये राहून गेलं होतं. तर मग नंतर मी झाडाला पाणी वगैरे टाकायला गेली. आणि आता कसं जुलै महिना येणार आहे तर त्याकरता मी या टपातली माती वाळवायला घेतली, म्हणजे आणखीन नवीन झाडं लावणार. जे जुने खराब झाले होते ते काढून घेतले, जसं टमाटरचं वगैरे होतं ते काही जगलं नाही, त्याला किडे लागले होते तर त्यामुळे मग ते काढून घेतले. तर आता माझ्याकडे जास्वंदाचं पण आहे, त्याला पण जरा किडे आहे तर त्याची दवाई आणून टाकणार आहे. माझ्याकडे जी आहे ती वर्क नाही करत आहे म्हणून मग दुसरी दवाई आणून टाकणार आहे. चला मग आजचा व्हिडिओ आज इथेच थांबवते. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरा नको. आणि कुठल्या नवीन टॉपिकवर बघायला आवडणार नक्की सांगा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.